संगीत हा असा विषय आहे की कोणाला संगीत आवडत नाही असा क्वचितच कोणी भेटेल. पण तेच जर विचार केला की आपल्या सर्वांच्या आवडत्या संगीताची उत्पत्ती कशी झाली असेल तर खरं तर जेव्हा याचं उत्तर शोधलं तेव्हा बऱ्याच लोकांनी आपलं वेगवेगळं मत मांडलं होतं. पण यातील काही प्रमुख गोष्टी म्हणजे संगीताची उत्पत्ती ब्रह्मदेवांनी केली असं म्हणतात. संगीताची उत्पत्तीला सुरुवात वेदांचे निर्माते भगवान ब्रह्मदेव यांनी केली होती. भगवान ब्रह्मदेवांनी ही कला भगवान शिवांना दिली आणि भगवान शिव यांच्याद्वारे सरस्वती देवींना ती प्राप्त झाली. म्हणूनच सरस्वतीजींना वीणा, पुस्तकधारिणी असं संबोधून संगीत आणि साहित्याची प्रमुख देवता मानलं जातं. ही कला देवी सरस्वतींना आध्यात्मिक शक्तीद्वारे दिली गेली. त्यानंतर नारदजींनी अनेक वर्ष योग साधना केली. त्यानंतर शंकरजींनी त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना संगीताची कला दिली. त्यानंतर या आध्यात्मिक ज्ञानाद्वारे सरस्वतीजींनी नारदांना संगीताचे शिक्षण दिले. नारदांनी गंधर्व, किन्नर आणि स्वर्गातील अप्सरा यांना संगीताचे शिक्षण दिले आणि तेथूनच भरत, नारद, हनुमान इत्यादी ऋषींनी पृथ्वीवर संगीत कलेचा प्रसार केला. सुरांबद्दल बोलायचं झालं तर पार्वतीजींची झोपलेली मुद्रा पाहून शिवजींना शरीराच्या विविध अवयवाच्या आधारे रुद्रीणा निर्माण केली आणि त्यांच्या पाच मुखातून पाच रागांची निर्मिती झाली. त्यानंतर सहाव्या रागाची उत्पत्ती देवी पार्वतींच्या मुखातून झाली. भगवान शिवांच्या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि आकाशातून अनुक्रमे भैरव, हिंडोळ, मेघ, दीपक आणि राग उत्पन्न झाले आणि कौशिक रागाची उत्पत्ती पार्वतीजींनी केली. तसंच संगीतकार रिन्सोबोल्स यांनी आपल्या संगीत रेखाटनामध्ये लिहिले आहे की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली तेव्हा मनुष्याला प्रथमच तहान लागली. तेव्हा तो आपली तहान शमवण्यासाठी नदीकाठी गेला. त्याला एका खडकावरून पाण्याचे झरे खाली पडताना दिसले. ते सुंदर दृश्य पाहून तो काही क्षण आपली तहान पूर्णपणे विसरला. त्याला पाण्यात पडणारा गोड आवाज ऐकू आला. तो गोड आवाज इतका सुंदर होता की रोज पुन्हा तेथे तो येऊ लागला आणि तो त्या आवाजाची नकल करू लागला. पुन्हा पुन्हा त्याने त्या पाण्याचा आवाज पूर्णपणे अंगीकारला आणि मग त्याला त्याच्या थकव्यावर मात करण्यासाठी त्याने त्याच पाण्याचा आवाज वापरण्यास सुरुवात केली आणि ह्या पाण्याच्या आवाजाचे नंतर विकसित रूपांतर संगीतात झाले. पण तुम्हाला संगीताच्या उत्पत्तीबद्दल काय वाटते नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.